नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांच्या छातीवर बसून नाचणारं, थैथै नाचणारं सोनं आता पुन्हा तोंडावर पडलं, तेही चांगलंच तोंडावर पडलं. मित्रांनो, आज सोन्याचे भाव पुन्हा मार्केटने तोडले आणि खाली पडले. मित्रांनो, आणखीन एक गोष्ट म्हणजे सोनं लगातार दुसऱ्या दिवशी जे आहे आज पडलं आहे. याचा अर्थ सोनं कमजोर होत आहे असं आपल्याला लक्षात येत आहे. त्याचं कारणही तसंच आहे मित्रांनो. एक लाख दोन हजारचा उच्चांक गाठून सोनं जे आहे एक लाख तीन हजारवर गेलं, मात्र तिथं त्याचा टिकाव लागला नाही. आज सोनं पडलं. आज आपण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे ताजे भाव सांगणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की सोनं किती तोंडावर कसं पडलं ते, ज्यामुळे तुम्हाला सोनं विकत घ्यायची संधी भेटू शकते, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे छोटी का होईना एखादी वस्तू करता येईल, तर मात्र ही फायदेशीर ठरेल. आज सोन्याचे भाव जे आहेत तर काय झालेले आहेत हे पाहण्या अगोदर नेमकं प्रकरण काय घडत होतं मी तुम्हाला सांगतो. प्रकरण असं होतं की सोनं जे आहे कन्सोलिडेशन फुटून त्याच्या उच्चांकापेक्षा वर जात होतं. म्हणजेच काय तर त्याचा उच्चांक एक लाख दोन हजार होता. सोनं एक लाख दोन हजाराच्या वर जात होतं. उच्चांक तुटल्यानंतर मात्र सोनं एक तर वीस तीस हजारानं पुढे जातं आणि निच्चांक तुटल्यानंतर मात्र सोनं वीस तीस हजारानं खाली येतं. याचा अर्थ आपल्याला शेअर मार्केटनं समजून घेऊ शकतो. शेअर मार्केटची ऑल टाईम हाय प्राईस जिथं तुटते तिथून शेअर मार्केट खूप पळतं हे आपल्याला माहीत असतं. त्याचप्रमाणे सोन्याचंही असतं. सोनंही जे आहे कमोडिटीच असतं, शेअर मार्केटचा भागच आहे. तर त्यामुळे शेअर मार्केटचा भाग असल्यामुळे सोन्याचा ऑल टाईम उच्चांक एक लाख दोन हजार चोवीस कॅरेट सोन्याचा होता, तो तुटून एक लाख तीन हजारवर गेला. आता मात्र आमच्यासारख्या सर्वांनाच भीती पडली की सोनं एक लाख वीस हजाराच्या घरात जातं का? मात्र असं झालं नाही. सोन्यामध्ये तेवढी ताकद नव्हती. सोनं पुन्हा तोंडावर पडायला लागलं आणि मात्र आपल्याला हाच मुवमेंट कॅप्चर करून जे आहे आता सोनं विकत घ्यायचं असेल तर विकत घेऊ शकता, कारण आता सोनं स्वस्त झालं आहे. आणखीन चार दिवस वाट बघून सोनं एक लाखाच्या खाली आल्यानंतर मात्र घेऊ शकता. यानंतर मात्र आपण सुरुवात करूया अठरा कॅरेट शुद्ध सोन्यापासून. अठरा कॅरेट शुद्ध सोनं कालचा भाव होता सात हजार सहाशे एकाहत्तर, आजचा भाव आहे सात हजार सहाशे पाच. एक ग्राम वजनामागं सहासष्ट रुपये घटले. आता आठ ग्राम वजनी कालचा भाव होता एकसष्ट हजार तीनशे अडुसष्ट, आजचा भाव आहे साठ हजार आठशे चाळीस, म्हणजेच पाचशे अठ्ठावीस रुपयाची घट पाहायला भेटते. यानंतर मात्र दहा ग्राम वजनी कालचा भाव होता शहात्तर हजार सातशे दहा, आजचा भाव शहात्तर हजार पन्नास, सहाशे साठ रुपयाची घट पाहायला भेटते. आता मात्र बावीस कॅरेट ह्याच्यापेक्षाही जास्तच घटलं. बघा, एक ग्राम वजनी बावीस कॅरेट शुद्ध सोनं कालचा दर होता नऊ हजार तीनशे पंच्याहत्तर, आजचा दर नऊ हजार दोनशे पंच्याण्णव. एक ग्राम वजनामागं ऐंशी रुपये घटले. आजचा दर आहे बघ, कालचा दर होता आठ ग्राम वजनीचा पंच्याहत्तर हजार, आजचा दर आहे चौऱ्याहत्तर तीनशे साठ, म्हणजेच आठ ग्राम मागं सहाशे चाळीस रुपये उतरले. तर मात्र दहा ग्राम वजनी शुद्ध बावीस कॅरेट सोनं कालचा दर होता त्र्याण्णव हजार सातशे पन्नास, आजचा दर आहे ब्याण्णव नऊशे पन्नास, म्हणजेच काय तर आठशे रुपयापर्यंत घट एका दिवसात घुसलेली आहे मित्रांनो. आता चोवीस कॅरेट यापेक्षाही जास्त घट झालेली आहे.
बघा आजचे चोवीस कॅरेटचे ताजे भाव. वजन एक ग्राम, कालचा दर होता दहा हजार दोनशे अठ्ठावीस, आजचा दर आहे दहा हजार एकशे चाळीस, म्हणजेच काय अठ्ठ्याऐंशी रुपयांनी एक ग्राम मागं घटलं. यानंतर मात्र वजन आठ ग्राम, कालचा दर होता एक्क्याऐंशी हजार आठशे चाळीस, आजचा दर आहे एक्क्याऐंशी एकशे वीस, एक्क्याऐंशी हजार आठशे चोवीस, आजचा दर आहे एक्क्याऐंशी हजार एकशे वीस, सातशे चार रुपयांनी घट झाली. तर मात्र दहा ग्राम वजनी शुद्ध सोनं बावीस चोवीस कॅरेट, कालचा दर होता एक लाख दोन हजार दोनशे ऐंशी, आजचा दर आहे एक लाख एक हजार चारशे, म्हणजेच आठशे ऐंशी रुपयांनी सोनं स्वस्त झालं. सारांश सांगायचं तर अठरा कॅरेट सहाशे साठ रुपयानं दहा ग्राम वजनी उतरलं, बावीस कॅरेट दहा ग्राम वजनी आठशे रुपयानं, तर चोवीस कॅरेट आठशे ऐंशी रुपयानं, अशा पद्धतीने सोन्यात घट झाली. यानंतर मात्र एक किलो चांदी एक लाख सतरा हजार कालचा दर होता, आजचा दर एक लाख पंधरा हजार, दोन हजारांनी चांदी घटल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. मित्रांनो, चांदी आणि सोन्याचे भाव असेच चांगल्या पद्धतीने घटायला पाहिजे, जेणेकरून सामान्य जनतेला, सामान्य गरीब माणसाला सोनं विकत घेता यावं आणि प्रत्येक आपल्या जे आहे स्वप्न इच्छा पूर्ण करता याव्या. यापेक्षाही मोठं गोष्ट म्हणजे अ, सोनं विकत घेऊन छोटी छोटी गुंतवणूक जी आहे तुम्ही आजपासून करा. मी तुम्हाला तेच सांगत आहे, भविष्याचा वेध घ्या, सोन्यावर गुंतवणूक करा. हळूहळू सोनं जे आहे तुम्हाला सोन्यात खेळवणार एवढं मात्र नक्की. मागचा पाच वर्षाचा विचार करून बघा, सोनं किती टन मारून मोर गेलं, पुढच्या पाच वर्षाचा अंदाज तुम्हाला येईल. तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.